बातमीपत्राच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी समोर येते. जामखेडमध्ये भीषण अपघात झालाय. सीएनजीनं पेट घेतल्यानं भीषण दुर्घटना झाली आहे. आगीत होरपळून दोन जणांचा मृत्यू झालाय. बीडहून जामखेडच्या दिशेनं येणारी एर्टिगा कार डिव्हायडरला धडकल्यानं सीएनजीनं पेट घेतल्यानं या कारला भीषण आग लागली. या आगीत दोन जणांचा होरपळून मृत्यू झालाय. महादेव दत्ताराम काळे आणि जामखेड पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल धनंजय नरेश गुडवाल अशी मृतांची नावं आहेत. पहाटे चार वाजेच्या सुमारास ही दुर्घटना घडली आहे. या आगीत एर्टिगा कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी स्वप्नील झोडगे यांच्याकडून. स्वप्नील, सीएनजी कारनं अचानक पेट घेतला, या दोघांचा मृत्यू झालाय, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जामखेड तालुक्यामधील बीडहून जामखेडच्या दिशेने येणारे एर्टिगा कार डिव्हायडरला धडकली. यामुळे सीएनजीने पेट घेतल्यामुळे या कारला मोठ्या प्रमाणात आग लागली. या लागलेल्या आगीमुळे एर्टिगा गाडीमधील दोन जणांचा होरपळून मृत्यू झालेला आहे. यामध्ये जामखेड पोलीस ठाण्यातील एका कर्मचाऱ्याचा देखील समावेश आहे. महादेव दत्ताराम काळे तसेच जामखेड पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल धनंजय नरेश गुडवाल या दोघांचा या आगीमध्ये मृत्यू झालेला आहे. आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. यामध्ये एर्टिगा कार संपूर्णपणे जळून खाक झालेली आहे. अंकित.
निश्चित एकंदरीतच त्यामुळे ही दुर्घटना पहाटेच्या सुमारास घडल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद स्वप्नील आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.